नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचारी हितांचा निर्णय, थकीत वेतनावर सर्वोच्च न्यायालयाचा मोठा आदेश, तर संबंधित सीईओचे वेतन थांबवण्याचेही आदेश, तर इतर कर्मचाऱ्यांनाही होणार या निर्णयाचा फायदा. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. स्पष्ट आदेश देऊनही काही कर्मचाऱ्यांचे वेतन देण्यात आले नाही असे निरीक्षण नोंदवीत उच्च न्यायालयाने मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचे वेतन एक महिना न देण्याचे आदेशच राज्य सरकारला दिले आहे. कर्मचाऱ्यांचे वेतन न मिळाल्यावर काय वाटते हे सीईओलाही समजू द्या, असे खंडपीठाने आपल्या निर्णयात म्हटले आहे. 8 महिने काम करणाऱ्यांना त्यांचे थकीत वेतन देण्याचे आदेश 2024मध्ये देऊनही सीईओने वेतन दिले नाही, ही बाब न्यायालयाच्या निदर्शनास येताच न्यायालयाने सीईओचेच वेतन रोखण्याचे आदेश थेट सरकारलाच दिलेले आहे. याचिकाकर्त्यांनी 8 महिन्यापेक्षा जास्त काळ काम केले होते आणि वेतन मिळावे यासाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. परंतु तरीही वेतन न मिळाल्याने अखेर याचिकाकर्त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेत दाद मागितली होती आणि सर्वोच्च न्यायालयाने याविषयी मोठा निर्णय दिलेला आहे, ज्या निर्णयामुळे आता इतर कर्मचाऱ्यांना सुद्धा मोठा फायदा होणार आहे. न्यायालयाच्या आदेशाचे पालन न केल्यामुळे आता सीईओचे वेतन रोखण्यात आले आहे. जोपर्यंत याचिकादार कर्मचाऱ्यांचे वेतन होत नाही तोपर्यंत सीईओचे वेतन रोखावे असे सुनावणीवेळी उच्च न्यायालयाने म्हटलेले आहे. तसेच इतर कर्मचाऱ्यांचे विनाकारण वेतन थांबविले असल्यास त्यावर योग्य कारवाई करावी असेही आदेश राज्य शासनाला दिलेले आहे.